सध्या श्रीगोंदा मतदारसंघामध्ये कसं आहे वातावरण?
भाजप.
हा?
बबन दादा भाजप. विकी पाच विकी पाचपुते.
अं, त्यांचा मुलगा उभा आहे ना? का बरं?
युवकांची मोठी फळी त्यांच्या पाठीमागे.
तुम्ही तसं म्हणताय तर मग कोणाचं काम जरा चांगलं काम आहे जास्त?
काम सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेना, कारण भाजप सरकारनं आतापर्यंत काहीच केलेलं नाही.
बबनदादा पाचपुते जो गट मानणारा गट आहे, चाळीस टक्के मतदान आहे तर फिक्सच आहे आणि विकीदादा युवकांचे आयकॉन आहेत.
कसं आहे चित्र तुमच्या मतदारसंघामध्ये?
एकदम भारी चित्र आहे बबन दादाचं.
कोणाचा?
बबन दादा विक्रम पाचपुते.
चाललंय सगळे लबाडाचं राजकारण आहे काय हा?
मग आता तुम्ही सत्तेवर कोणाला बसवणार आहेत मग ते?
ज्याच्याकडे काय नाही त्याला बसवायचं.
त्याच्यावर काय नाही त्याला.
हा, सुवर्णाताई पाचपुते.
आणि
तालुक्याचा विकास, झालेली काम, समोरच्या पार्टीकडे काम दाखवायला कुठलंच काही नाही.
सत्तेधाऱ्यांना काय एका चार चार महिने चार पक्ष बदलतात, हे सातशे नऊ सात वेळा निवडून आलेत.
नाही, नाही. अं, तुम्ही जे म्हणतात की दादा येणार आहे, तर दादा विरोधकांचं काम करतात का, का कामामध्ये भेदभाव करतात?
कामामध्ये दादा कधी भेदभाव करीत नाही.
सध्या कसं चित्र आहे मतदारसंघात तुमच्या?
मतदारसंघामध्ये आता राहुलदादा अपक्ष असले तरी राहुलदादांचं चांगलं वातावरण आणि लोकांचा प्रतिसाद राहुलदादांना आहे.
तुम्हाला काय आजी माझ्या आमदाराविषयी काय कामाची पावती विषयी काय?
आजी माझ्या आमदारबद्दल एकच सांगतो की राहुल दादा दोन हजार चौदा साली आमदार होते, त्यांनी पाच वर्षात पाच कोटी पण त्यांना निधी आणता आला नाही. पण
अहो अण्णा शेलार आहेत, त्यांनी काय केलं पाच वर्ष? परत तुमचे राहुल दादा आहेत, पाच वर्ष आमदार होते ना?
हा, होते होते.
आ आमच्या श्रीगोंदा गटात काय त्यांनी टुकून तरी पाहिलं का पाच वर्षात?
चित्र कसं आहे सध्या मतदारसंघामध्ये?
चित्र सध्या असं की बाबा पाचपुते जे पहिल्यापासून आहेत तेच आहेत. त्यांनाच आम्ही मतदान करणार. म्हणजे
विकीदादा पाचपुते.
ते पण तरुण आहेत, तुम्ही पण तरुण आहेत, काही अं, जुळून आलं का काही लोक वगैरे तुमचा काही?
धोरणचा विषय नाही, युवा युवा नेतृत्व आहे आणि ते भविष्यात चांगलं काम करते.
तुम्हाला काय अंदाज लागवतो की तुमच्या मतदारसंघाचा विचार अं, विकास कोण करू शकतो?
आता ते आता तो आता कसं आहे आता मला कसं हा
अनुराधा. अं, माजी आमदार जगताप यांच्या काही काम आहेत का?
त्यांचे असते ना, पण ते मला माहित नाही.
हा, रस्त्यात आहेत का काम? एवढा आहे बा मोदीचा एवढा रस्त्याचं रस्त्याचं फक्त मोदीचं काम फक्त रस्त्यांचं आहे, बाकी सगळे शेतकरी मारले.
बाकी विकास आहे ना.
काय विकास काम आहेत?
आमच्या गावात भरपूर काम आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये सोळा उमेदवार आहेत सोळा हा आणि लढत ही बहुरंगी होणार आहे, तर सध्या चित्र कसं आहे मतदारसंघामध्ये?
मतदार संघातलं चित्र जर सांगितलं तर प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाव आहे, ते म्हणजे आमचे दादा बबन दादा.
काय माहित, तुम्ही सांगा की आता काय केलंय मग?
आता काय करा, आता ही विकी पाचपुते पाहिले पण दहा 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 पंधरा तीन चार वेळा आमदारकी त्यांनी केलेली.
भरपूर निधी दिलेला आहे त्यांनी, प्रत्येक गावागावात निधी दिलेला आहे.
बाबा, तुमचं कसं मत आहे काय?
तेच मत आहे, आम्ही दोघं संगतीत असतो, आम्हाला भाजप आमच्या डोक्यात काय नाही.
ते त्याच्या आहे ना मुळे शक्यतो आहे ना, अं, मला तरी असं हे काय वाटतं की खरी जी फाईट आहे ना ते राहुल दादा जगताप आणि अं, विक्रम पाचपुते या दोघांच होईल.
आणि तिसऱ्या नंबरला कोण राहील?
नागवडे.
सध्या श्रीगोंदा मतदारसंघामध्ये कसं आहे वातावरण?
भाजप.
हा.
बबन दादा भाजप. विकी पाच विकी पाचपुते.
अं, त्यांचा मुलगा उभा आहे ना? का बरं?
युवकांची मोठी फळी त्यांच्या पाठीमागे, तालुक्याचा विकास, झालेली कामं, समोरच्या पार्टीकडे काम दाखवायला कुठलंच काही नाही.
आणि अं, हा. तुमच्या मतदारसंघामध्ये एकूण सोळा उमेदवार आहेत, चार प्रमुख उमेदवार आहेत. लढत ही बहुरंगी होणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अ, बंडखोरी करत माजी आमदार राहुल जगताप यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज केलेला आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे नागवडेताई आहेत आणि महायुतीकडून अ, विक्रम भैया पाचपुते आहेत. तर अ, चित्र कसं असेल तुमच्या मतदारसंघामध्ये?
आमच्या मतदारसंघामध्ये जर विचार केला तर हे भाऊ सगळं पंचरंगी लढतीमध्ये विक्रमदादा पाचपुते बहुमताने निवडून येतील.
का बरं असं मला वाटतं की ते निवडून निवडून येऊ शकतात?
कारण की त्याचं असा विषय आहे, अं, बबनदादा पाचपुते जो गट मानणारा गट आहे, चाळीस टक्के मतदान आहे तर फिक्सच आहे. आणि विकीदादा युवकांचे आयकॉन आहेत, त्यांनी येत्या अडीच वर्षामध्ये जवळजवळ श्रीमंताला दोन हजार कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. प्रत्येक वाडे वस्तीवरचे रस्ते असतील, पुढं शाळेला खोल्या असतील, भरपूर सारे काम आहेत, पूल ब- बांधारे वगैरे त्यांनी मार्ग लावले आहेत. त्यामुळे विकीदादाला निवडून यायला काही अडचण येणार नाही.
अ, प- समोरच्या समोरच्या पार्टीमध्ये माजी आमदार राहुल जगताप आहेत, परत ते घनश्याम आपलं अण्णा शेलार पण आहेत.
जे जे पाच वर्षात जे काय अहो असू दे की, अहो अण्णा शेलार आहेत, त्यांनी काय केलं पाच वर्ष?
हा
परत तुमचे राहुल दादा आहेत, पाच वर्ष आमदार होते ना.
हा, होते होते.
हा, आमच्या श्रीगोंदा गटात काय त्यांनी टिकून तरी पाहिलं का पाच वर्षात?
काय तुमच्या मतदारसंघात अं, खूप चर्चा चालू आहे आणि तुमच्या मतदारसंघातली लढत सुद्धा आपण अं, चौरंगी होऊ राहिली आहे. चित्र कसं आहे सध्या मतदारसंघामध्ये?
अं, चित्र सध्या असं की बुवा पाचपुते जे पहिल्यापासून आहेत तेच आहेत, त्यांनाच आम्ही मतदान करणार म्हणजे.
हा, बर, अं, का बरं त्याच
हा. त्यांचे विकास आहे ना.
काय विकास काम आहे?
आमच्या गावात भरपूर काम आहेत. मी बाणगावचं आहे, आमच्या गावात भरपूर काम येतं, पाण्याची टाकी आहे, ब्लॉक वगैरे, रस्ते हे सगळं त्यांनी केलेलं आहे सगळं.
हा, बर, अं, माजी आमदार जगताप यांच्या काही काम आहेत का?
हम्म. अं, त्यांचे असते ना, पण ते मला माहित नाही.
बरं, सध्या कसं चित्र आहे मतदारसंघात तुमच्या?
मतदारसंघामध्ये आता राहुलदादा अपक्ष असले तरी राहुलदादांचं चांगलं वातावरण आणि लोकांचा प्रतिसाद राहुलदादांना आहे.
हम्म. अं, का बरं असं मला वाटतं की लोकांचा प्रतिसाद राहुल दादांना जास्त आहे असं तुम्हाला वाटतं का ते?
यंग यंग जनरेशन आणि राहुलदादांचे संबंध म्हणजे चांगल्या कामं त्यांनी दोन हजार चौदाला आमदार झालते ते पाच वर्षे त्यांची चांगले काम आहेत त्या माध्यमातून.
हम्म. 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 का वाटतं बरं महाविकास आघाडीचा जे अं, पक्ष आहे, त्यांची आघाडी आहे महाविकास आघाडी, ती उमेदवार निवडताना त्यांनी योग्य उमेदवार दिलाय का?
हम्म.
त्यांच्याकडून उमेदवारी देताना कोणीतरी व्यक्ती चुकला असं वाटतंय का?
शंभर टक्के उमेदवारी चुकली आमचं तर मत आहे. ऐन वेळेस अ, उमेदवार अ, तुम्ही अ, देता म्हणजे एक आठ दिवसा उमेदवार, म्हणजे आमचं तर सरळ म्हणणं आहे, ही उमेदवारी पैशावरती विकली गेलेली आहे.
तुम्हाला काय आजी माझ्या आमदाराविषयी काय कामाची पावती विषयी काय?
आजी माझ्या आमदाराबद्दल एकच सांगतो मी, राहुल दादा दोन हजार चौदा साली आमदार होते, त्यांनी पाच वर्षात पाच कोटी पण त्यांना निधी आणता आला नाही. पण दादांनी कमीत कमी आपल्या या दोन हजार एकोणीसच्या या पाच वर्षाच्या कार्यकाळात कमीत कमी तुम्हाला सांगतो अकराशे बाराशे चौदाशे कोटीपर्यंत निधी आणला. एकट्या माझ्या गावात पंचवीस कोटीचं काम आहे. अशा प्रत्येक गावात म्हणजे आपल्या मतदारसंघात एकशे अठ्ठेचाळीस गाव आहेत. प्रत्येक गावात तुम्ही प्रत्येक गावात जाऊन विचारा, एक कोटी दोन कोटीच्या वरतीच काम आहेत. म्हणजे शंभर टक्के भाजपात लागणार आणि कमळच निवडून येणार.
विकीदादा पाचपुते.
ते पण तरुण आहेत, तुम्ही पण तरुण आहेत, काही अं, जुळून आलं का काय योग वगैरे तुमचा काही?
जोडूनचा विषय नाही, युवा युवा नेतृत्व आहे आणि ते भविष्यात चांगलं काम करतील.
बरं, अं, तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या सोळा उमेदवार आहेत.
हो.
अं, सोळा उमेदवारापैकी एक अं, विकासात्मक दृष्टिकोन जर पाहिला तर कोणत्या उमेदवारामध्ये तुम्हाला दिसून येतो?
विकीदादा पाचपुते.
बरं, ते भविष्यामध्ये काय काम करू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
ते युवांना नोकऱ्या देण्याचं काम करतील, अजून रस्त्याचं वगैरे काम करतील.
बरं, तुमच्या मतदारसंघामध्ये सोळा उमेदवार आहेत सोळा हा आणि लढत ही बहुरंगी होणार आहे. तर सध्या चित्र कसं आहे मतदारसंघामध्ये?
मतदारसंघातलं चित्र जर सांगितलं तर प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाव आहे, ते म्हणजे आमचे दादा बबन दादा.
मग ते उमेदवार नाहीत ना पण सध्या?
ते उमेदवार नाहीत, त्यांच्या फॅमिलीमधलं त्या म्हणजे अं, प्रतिभाताई असो किंवा विक्रमभाई असो किंवा प्रतापभाई असो, तिघा चौघांमधलं कोणी बी उमेदवार असला तरी तो नक्कीच विजयी होईल. म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार किंवा एक अं, आमच्या मतदार आमच्या वतीनं नाही का, म्हणजे प्रत्येकाला वाटतं की दादाच आमदार होतील.
हा, तुम्हाला लई ह्या बाबांनी म्हणजे जवळपास अं, चांगल्या पंधरा एक निवडणुका तरी बघितल्या असतात.
लय मोकळं म्हणा.
हा, तुम्ही म्हणजे सगळ्यांचा अनुभव घेतला असेल.
हा.
आता तुम्हाला काय अंदाज लागवतो की तुमच्या मतदारसंघाचा विचार अं, विकास कोण करू शकतो?
आता ते आता तो आता हे कसं आहे आता मला कसं सांग. हा, हा ना.
अनुराधा.
मी जसा मतदान करायला शिकलोय ना वयात, तो प्रश्न शिवाजी सोडला नाही, मला तीच घर चालणार नाही.
हा.
हा, आणि काय सांग?
त्यांचं काम कसं वाटतं बरं तुम्हाला? विकास काय?
बापूचा विकास पाहिल्यापासून आहे तो पद्धतशीर आहे, मला एवढं कळतं. मग बाकीचं कुणाला कसं करायचं तसं करतात. मतदान हे गुप्त असतं, पण तुम्ही काय विचारता मला हीच काय कळत नाही.
हा. आम्ही मतदान नाही विचारत, आम्ही तुमच्या मतदारसंघाचं चित्र विचारतो की कोण निवडून येऊ शकतं, चर्चा काय चालल्यात.
मग हा. चर्चा आमच्या हितच आहे बाई.
हा,
मग बाकीकडे बघा.
नाव घेऊन सांगायचं.
काय सांगितले का आता?
मी ठाम सांगतो सुवर्णाताई पाचपुते, तसं तू ठाम सांगायचं.
अनुराधा राजेंद्र नागवडे.
मग बस का?
कोण उभा राहिला ते आमच्या डोक्यात काही नाही. भाजप सरकार.
अं, जगताप का नाही बरं?
आम्ही पहिल्यापासून भाजपची माणसं आहे, त्याच्यामुळे काय
बर.
त्या-
अं, काही जे सध्या हे आहेत, अं, चार पाच उमेदवार आहेत, त्यांचा काही अं, मतविभागणी झाल्यामुळे काही फटका बसू शकतो का?
हा? आता काय उद्या सांगता येणार नाही.
हा.
बसू शकतो आता त्यांना फटके, त्यांना कळणार आता सगळ्यांना काय होतंय ते.
बर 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 चला. तुमच्या मतदारसंघात सोळा उमेदवार आहेत, चार पाच उमेदवार हे प्रबळ उमेदवार आहेत.
हा हा
अं, लढत ही बहुरंगी होणार आहे आणि महाविकास आघाडीचे जे इच्छुक उमेदवार होते पण त्यांना तिकीट भेटलं नाही असे राहुल जगताप यांनी बंडखोरी केलेली आहे.
राहुल जगताप.
त्यांच्या बंडखोरीचा फायदा आणि तोटा कुणाला होईल?
त्यांच्या बंडखोरीचा अं, फायदा आहे ना पाचपुतेंना होईल. पाचपुतेंना होईल, कारण कारण का महाविकास आघाडीतच आहे ना बंडखोरी झालेली आहे, पण महायुतीचे बंडखोरी झालेली नाही.
कसं काय जरा गणित समजून सांगा की.
फक्त एकच उमेदवार आहे पाचपुते.
सुवर्णताई पाचपुते आहेत ना त्यामुळे.
नाही नाही आणि नाही, पण त्यांचा काय असं काय जास्त काय प्रभाव नाही तालुक्यात. ते त्याच्या आहे मुळे शक्यतो आहे ना अं, मला तरी असं हे काय वाटतं की खरी जी फाईट आहे ना ते राहुल दादा जगताप आणि अं, विक्रम पाचपुते या दोघांच होईल.
आणि तिसऱ्या नंबरला कोण राहील?
नागवडे.
विरोध असला तरी जवळचा समजतात. दादांसारखा स्वभाव कुठंच नाही कोणाचा, त्याच्यामुळे दादा भरपूर लीडने निवडून येणार.
आपल्या बरोबर एक महिला मतदार आहेत. अं, ताई, तुमचं काय मत आहे सध्या मतदारसंघात चित्र कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं म्हणजे कोणासाठी चांगलं आहे?
दादांसाठी.
दादांसाठी. अं, का बरं असं वाटतं की तुम्हाला दादांसाठी चित्र चांगलं आहे?
मग त्यांनी काम केले चांगले.
अं, काय काम केलेले आहेत?
सगळ्यांचे काम केले. मला एवढं बोलता येत नाही, त्यांच्या सगळं बोला तुम्ही.
की मतदारसंघात बहुमताने कोण निवडून देऊ शकतो?
तसं तर सांगता नाही येते, कारण का म्हणजे फाईट तशी चांगलीच होईल, पण शक्यतो विक्रम पाचपुते येईल.
बर.
बीजेपीला.
हा, काय येईल असं तुम्हाला वाटतंय बरं?
कारण का त्यांचं काम पण चांगलं आहे, कारण का आता आमच्या गावात आहे ना, त्यांचे सभा मंडप वगैरे आहे, पण त्यांचं काम पण त्यापैकी काम चांगले आहेत, बऱ्यापैकी काम चांगले आहेत त्यांचे.
काम चांगले आहेत म्हणून निवडून येणार आहे.
सत्तेधाऱ्यांना काय एका चार चार महिने चार पक्ष बदलतात. हे सातशे नऊ सात वेळा निवडून आलेत. हा, रस्त्यात आहेत का काम? एवढा आहे बा, मोदीचा एवढा रस्त्याचं रस्त्याचं फक्त मोदीचं काम फक्त रस्त्यांचं आहे, बाकी सगळे शेतकरी मारलेत. शंभर लिटर दूध होतं, दहा लिटरवर आले, आता बाजार नाही दुधाला.
काय म्हशी विकल्या का नेमकं काय विकल्या का बरं?
विकून टाकले, बाजारच नाही. बावीस रुपये आणि पंचवीस रुपये. हा, पालकमंत्री विखे पाटील सांगितलं होतं तुम्हाला अनुदान देऊ पाच रुपये, एक रुपया कुणाला आला नाही.
म्हणजे आणि ते तर म्हणले आम्ही ब्याऐंशी कोटी इकडे तिकडे वाटलंय, कुठं वाटलंय?
काय नाही काय नाही, ते त्यांच्या घरात गेले.
त्यांच्या तालुक्यात वाटलं काय?
हा, त्यांच्या तालुक्यात वाटले, या तालुक्यात काय नाही. दक्षिणचा तिकडून इकडे आले होते, उभा राहिले होते, पाच वर्ष गेलं का पाणी सुद्धा नाही आलं आम्हाला कुकडीचं पाणी. ते खासदार झाले, लोकांनी पाडलं, थेट पलीकडलं पाठवलं परत. हा, त्यांना डायरेक्ट पाठवलं ना, आता तेच होणार आहे, आता पण तेच होणार.
आता म्हणजे तुम्ही तुमचं अं, जे मत आहे ते पक्षावर आलं, तुमचं आता मत अपक्षावर झालंय.
हा, अपक्ष जाणार.
अं, तुमचा मतदारसंघ कोणता?
इथला श्रीगोंदा मधला.
कसं आहे चित्र तुमच्या मतदारसंघामध्ये?
एकदम भारी चित्र आहे बबन दादांचं.
कोणाचं?
बबन दादा विक्रम पाचपुते.
बरं, आणि जे अपोजिट उमेदवार आहेत त्यांचं का का नाही बरं?
पूर्वीपासून काम अं, दादांनी केलेलं आहे चांगलं. समाजाशी जिव्हाळा भरपूर आहे आणि कसल्याच परिस्थितीत रागवत नाहीत, सगळ्यांना समजून घेतात. आमचा आदिवासी समाज आहे, पारधी आदिवासी, भटके विमुक्तांचं काम करतो मी. प- श्याम भोसले माझं नाव आहे.
नाही नाही. अं, तुम्ही जे म्हणतात की दादा येणार आहे, तर दादा विरोधकांचं काम करतात का, का कामामध्ये भेदभाव करतात?
कामामध्ये दादा कधीच भेदभाव करीत नाही.